नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Majha Abhyas या चॅनलवरती. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या सरकारी नोकरीच्या संधीबद्दल बोलणार आहोत, जी थेट केंद्रीय गुप्तचर विभागाकडून आली आहे. तर मित्रांनो, केंद्रीय गुप्तचर विभागात एकूण चारशे पंचावन्न जागांसाठी भरती निघाली आहे. ही एक सुवर्ण संधी आहे ज्यांना एक सुरक्षित नोकरी मिळवायची आहे त्यांच्यासाठी. चला तर मग या भरतीची सविस्तर तपशील पाहूया. या भरतीमध्ये ज्या पदासाठी जागा काढण्यात आल्या आहेत ते पद आहे सिक्युरिटी असिस्टंट मोटर ट्रान्सपोर्ट म्हणजेच एस ए एम टी. या एकाच पदासाठी तब्बल चारशे पंचावन्न जागा उपलब्ध आहेत. आता आपण या पदासाठी आवश्यक असलेल्या शैक्षणिक पात्रतेकडे वळूया. सर्वात आधी उमेदवाराने दहावी उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. यासोबतच तुमच्याकडे हलक्या मोटर वाहन म्हणजेच एल एम व्ही चालवण्याचा वैध परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे तुमच्याकडे वाहन चालवण्याचा किमान एक वर्षाचा अनुभव देखील असणे बंधनकारक आहे. तर यासाठी जी काही पात्रता आहे ते आपण बघितली. पहिली गोष्ट दहावी उत्तीर्ण असणे, त्यानंतर L M V light motor vehicle driving licence असणे आणि त्यानंतर किमान एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यामुळे दहावी पास असलेल्या आणि ड्रायव्हिंगचा अनुभव असलेल्या उमेदवारांसाठी ही एक उत्तम संधी आहे. आता वयाची अट यासाठी काय आहे, तर वयाच्या अटीबद्दल उमेदवाराचे वय अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त सत्तावीस वर्षादरम्यान असावे, परंतु विविध प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयात सूट सूट देण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी या उमेदवारांना पाच वर्षे सूट मिळेल आणि इतर मागासवर्गीय ओ बी सी उमेदवारांना तीन वर्षाची सूट मिळेल. नोकरी ठिकाण जे आहे ते संपूर्ण भारत असेल, म्हणजेच निवड झालेल्या उमेदवारांना देशात कुठेही सेवा बजवावी लागू शकते. त्यानंतर अर्ज शुल्काची माहिती खालीलप्रमाणे आहे. जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांसाठी सहाशे पन्नास रुपये आहे, तर अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, माजी सैनिक, एक्स सर्व्हिसमॅन आणि महिला उमेदवारांसाठी पाचशे पन्नास रुपये शुल्क निश्चित करण्यात आलेले आहे. तसेच या पदांसाठी अर्ज करण्याची पद्धत पूर्णपणे ऑनलाईन आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही. घरबसल्या तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता.
आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी वेळेत अर्ज करून या संधीचा फायदा घ्यावा. तर मित्रांनो, ही होती केंद्रीय गुप्तचर विभागातील सिक्युरिटी असिस्टंट मोटर ट्रान्सपोर्ट पदाच्या भरतीबद्दलची सविस्तर माहिती. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल अशी आशा आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही अधिकृत जाहिरात पाहू शकता. या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली क्लिक करून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच अशाच नोकरीच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.